गुरुपौर्णिमा ही जवळच येते आहे आणि या शुभ पर्वणीवर मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी, आपल्या सर्वांना आपल्या आयुष्यातील अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी दत्तयागाचे प्रयोजन केलेले आहे. हे दत्तयागाचे प्रयोजन गुरुपौर्णिमेच्या दिवशीच होणार आहे आणि ह्यामधून मी मागे जसं दत्तयाग केला होता त्यातून काही प्रसाद स्वरूप वस्तूसुद्धा मी आपल्याला देऊ करणार आहे. दत्तयागाच्या वेळेवर गुरुपौर्णिमेच्या दिवशी या सर्व वस्तू मी आपल्याला सिद्ध करून देणार आहे. तर ह्या प्राप्त करण्यासाठी म्हणजे दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण आपापल्या परीने ह्या वस्तू आपल्यासाठी घ्याव्यात, यांची नोंदणी करावी, म्हणजे आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत होईल. आता ह्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे आता हे रक्षासूत्र आपल्या सर्वांना माहीतच आहे. हे रक्षासूत्र मी सिद्ध करून आपल्याला घरपोच कुरिअर मार्फत पाठवणार. आपण सर्वजण ते जाणता, मागेही मी हे केलेलं आहे. हे रक्षासूत्र पुरुषांनी उजव्या हाताला बांधावं आणि महिलांनी आपल्या डाव्या हाताला बांधावं. ते करून आपण दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. तर ह्याची दक्षिणा आपण दोनशे एक्कावन्न रुपये ठरवली आहे. ती आपण गुगल पे, फोनपे मार्फत मला पाठवू शकता आणि आपला नाव, पत्ता, पिनकोड, फोन नंबर हे इंग्रजीमध्ये टाईप करून मला Whatsappवर पाठवून द्या, म्हणजे आपली नोंद केली जाईल. त्याचबरोबर दुसरा प्रकार आहे हे शनी रक्षा सूत्र, जे ह्या गुरुपौर्णिमेच्या पर्वावर दत्तयाग सुरू असताना याला सिद्ध करून आपल्याला घरपोच पाठवले जाईल, ज्याच्यामुळे दत्त महाराजांचा आशीर्वाद तर राहीलच, पण शनीची अवकृपा टाळण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जाईल. ज्याच्यामुळे शनीची साडेसाती असेल, शनी महादशा असेल, शनीची पीडा असेल, असा कुठलाही प्रकार असेल त्या त्यातून आपल्याला सुरक्षा मिळण्यासाठी याचा उपयोग केला जाईल. आणि ह्याची दक्षिणा सुद्धा दोनशे एक्कावन्न रुपये ठरवली आहे. हे प्राप्त करण्यासाठी आपले नाव, पत्ता, पिनकोड, फोन नंबर मला इंग्रजीमध्ये टाईप करून व्हॉट्सॲप मेसेजवर पाठवून द्या आणि याची दक्षिणा गुगल पे, फोनपे मार्फत मला पाठवून द्या, म्हणजे आपली नोंद करून ते कुरिअर मार्फत आपल्याला पाठवले जाईल. आता पुढच्या प्रकाराकडे वळतो, ज्याच्यामध्ये हे रक्षासूत्र आणि भस्म, खास दत्तयागाच्या हवनातून तयार झालेले भस्म आणि हे रक्षासूत्र अशा दोन्ही गोष्टी आपण प्राप्त करू शकतो, ज्याची दक्षिणा ठरवली आहे पाचशे एक रुपये. आणि जे प्राप्त करण्याच्या सूचना तर मी आधीच दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे मला मेसेज करावा, आपली नोंद करून आपल्याला ते घरपोच दिलं जाईल. आता भस्माचं महत्त्व हे काय आहे, किती आहे हे सांगण्यासाठी तर मी खूप लहान व्यक्ती आहे, त्यामुळे मी त्याचं गुणगान आत्ता करणार नाही. मी फार साधी व्यक्ती आहे. दत्तयागातून मिळालेले, निर्माण झालेलं भस्म हे अनन्यसाधारण आहे आणि याचं महत्त्व स्वतः गुरुचरित्रात सुद्धा दिलेलं आहे. तर त्याचप्रमाणे हे भस्म मी आपल्याला देणार, त्याच्यासाठी पाचशे एक रुपये दक्षिणा ठरवली आहे. याच्या पुढचा प्रकार तो म्हणजे हे शनी रक्षा सूत्र आणि भस्म याची सुद्धा दक्षिणा पाचशे एक रुपयेच ठरवली आहे. आता ह्यापैकी आपल्याला काय हवं आहे हे मला Whatsapp सांगा. त्याची नोंद कशी करावी हे मी सुरुवातीलाच सांगितलं आहे, त्याप्रमाणे आपण नोंदणी करून घ्या. पुढचा एक प्रकार तो म्हणजे पाचमुखी रुद्राक्ष. या पाचमुखी रुद्राक्षाचं महत्त्व सुद्धा अनन्यसाधारण आहे. साक्षात शंकराचा आशीर्वाद आहे, महादेवाचा आशीर्वाद आहे आणि गुरु पौर्णिमेसारख्या मोठ्या दिवसावर त्याला सिद्ध करून आपल्यापर्यंत मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याचं अधिक लाभ प्राप्त होईल, आपल्या अडीअडचणीतून मार्ग काढण्यासाठी मदत होईल. आणि असे हे चार पाच प्रकार मी सिद्ध करून आपल्याला घरपोच पाठवू शकतो. या दत्तयागात सिद्ध करून आपल्याला ह्या वस्तू मी आपल्याला देणार आहे. तर याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, म्हणजे आपण असलेल्या अडीअडचणींमध्ये आपल्याला मदत होईल, आजारपणात मदत होईल, काहीतरी परमेश्वराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत होईल. आणि माझा हाच प्रयत्न आहे. ह्या दत्तयागाचा माझा संकल्प असा राहील की आपले जे फॉलोअर्स आहेत, जे सबस्क्रायबर्स आहेत, जे हा व्हिडिओ पाहत आहेत, जे सबस्क्रायबर्स फॉलोअर्स नाहीत आणि तरीही हा व्हिडिओ पाहत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती यांचा लाभ होऊ दे. त्यांच्या सर्व अडीअडचणीतून महाराजांच्या कृपेने त्यांना मार्ग मिळावा, त्यांचं कल्याण व्हावं, त्यांचा उद्धार व्हावा, अशासाठी हा दत्तयाग मी आपल्या सर्वांसाठी संपन्न करत आहे. धन्यवाद.